पैशाचे म्हणलं का तुम्ही म्हणला का पैसे, त्यांनी पैसे म्हणजे पॅकेज आलं, पॅकेज आलं त्यांना.
गुलालाचे पोते करा. शेवटी कसं असतंय, जन जन जनमत.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळं गाव. कळंब तालुक्यातलं हे वडगाव आहे. निपाणी जवळचं वडगाव आहे म्हणतात त्याला, वाटोडा निपाणी वडगाव असं म्हणतात त्या गावाला. वडगावमध्ये आहे मी आता. नेमकं या गावातल्या लोकांच्या मनात काय, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी हा विषय दा- फक्त दाखवतो तुम्हाला. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. तीन कोटी व्ह्युअर्स आहेत आमच्या चॅनलचे. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बातम्या कुठल्या असो आम्ही तुम्हाला थेट दाखवणार आहेत. वडगावमध्ये आहे मी आता. ही मंडळी सगळी वडगावचीच आहे, याच गावची. बघूया नेमकं काय म्हणतात. विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, काय नेमकं आमदाराचं आमदारांनी कामं केलीत का नाही, लोकांच्या मनातला आमदार कोण आहे, थेट बघूया आपण. बोला,
विचारा काय विचारायची
कसं काय आता निवडणूक लागली?
लागली की मोदीची हवा आहे.
मग हम्म.
बाण हो, शिंदेनं चांगलं काम केले ना.
का बरं? हं. काय केलंय का?
चांगली योजना सगळ्या राबविल्यात,
हम्म.
रोडचे कामं केले,
गाडी थोडी काढता का? हा, काय म्हणले?
रोडचे काम योजना चांगल्या राबविल्यात, काम शिंदे चांगलं करते.
हम्म. होय मामा, काय
लाडक्या बहिणीला ज्यानं पैसे दिले त्यालाच आम्ही मतदान करणार.
हो.
आम्ही विचारच करणार.
कसं कसं आहे आता?
कैलास पाटीलच आहे. तर कैलास पाटलाने गावाचा विकास चांगला केलेला आहे,
का बरं? हा.
त्याच्यामुळे कैलास पाटलांनाच.
कैलास पाटीलच.
काय?
कैलास पाटीलच आमचं भाऊ.
होय.
कैलास पाटील.
होय. काय?
काय धनुष अजित पिंगळे.
होय.
हा,
काय म्हणले?
नाही नाही, त्यांचे वेगवेगळं मत झालं, पण आपलं कैलास पाटीलच.
बरं. होय, कसं आहे वातावरण आता नेमकं? अं, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे.
वातावरण सध्याच्या लेवलला कसं आहे, जे ते जे त्याच्या पद्धतीने करायला, पण आमचं मत आहे की जरांगे पाटील ज्याला मतदान करा म्हणतील त्याच्या पाठीमागं आम्ही राहू.
होय.
मराठा समाज त्याच्याच मागं राहील.
बांध कैलास पाटील कामं केले, लाडके बहिणीला पैसे दिले.
कसं काय? बाण कैलास पाटील का?
हा, आपलं हे हो, शिंदे.
कैलास पाटलाचा बाण आहे का? शिंदे का? तुम्ही म्हणला कैलास पाटील विचारलं बरं का परत?
नाही, नाही. शिंदे शिंदे शिंदे.
मग?
कारण लाडक्या बहिणीला पैसे दिले, हर एक योजना हा मला अनुदान दिले, सगळी योजना त्यांनी केलेली त्या.
हा. काय म्हणले मामा तुम्ही? काहीतरी म्हणाल की मग आता आम्ही उतरलो गाडीतून, काहीतरी म्हणाल तर गावातलं काय काहीतरी आहे.
गावात पैसे देऊ नका म्हणाव, कुणी कुणाला देत नाही. गावातले जी पुढारी आहेत ती पैसे घेतात आणि अजिबात कुणालाच रुपया देत नाहीत.
हम्म. हं.
हा,
हं.
मी उघड सांगतो की
मग
आता
हा?
पैसे जे येतात का पुढारी कोण उमेदवारा कोण, ते ठराविक लोक पुढे पुढे करते, ते तीच पैसे येतात.
हं.
आम्हाला हिंडू वाटत नाही का प्रचार करायला?
हं.
तीच लई हिंडणारे आहेत का पुढारी गावगाव?
पण पैसे घेऊन मतदान करणं चुकीचं आहे की हो?
पण तुम्ही आणलेस, तुम्ही आम्हाला दहा रुपये तरी द्यावं लागतील का नाही?
आम्ही आज एक बी रुपया देत नाही कोणाला, चावी पाहिजेत ना.
देत नव्हतं तर तुम्ही कशाला मग घेता हो?
हा.
मतदान
काय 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 नेमकं आता आता सांगा, आता निवडणूक लागलेली आहे, मग
तुम्ही पैसे वाटू नका म्हणा पुढारी सध्या.
हा.
पुढारी तुम्हाला पैसे देत नाही ती इतर मतदान करा म्हणून.
होय. लाडकी बहीण. लाडकी बहीणच का? होय, कसं आहे वातावरण?
आम्ही लाडक्या बहिणीलाच मतदान करणार.
कसा हो, लाडक्या बहिणी
काय लाडक्या बहिणीला काय होय.
मतदान म्हणजे पैसे दिले ते कशाला दिले त्यांनी पैसे?
हम्म.
लाईट बिल माफ केलंय.
मनसे मोरे साहेब कसं काय?
मनसे हो, मोरे साहेब. अं, काय माहिती आहे का की अं, कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं, विद्यमान आमदार असतील, ह्याने एक अं, विकासात्मक दृष्टिकोन कुठलाच ठेवलेला नाही अं, कळंब धाराशिवमध्ये, कुठलाही कुणाचाही विकास काही झालेला नाही.
हम्म.
तर अं, विकासासाठी जर म्हणायला गेलं तर आज हे सगळी सत्तेत बरबटलेली लोक आहेत, सगळी सत्तेत जी लोक आहेत स- प्रस्थापित आहेत, बरबटलेली आहेत.
हम्म.
आणि जी बघताय आपण सगळं वातावरण राजकारणाचं महाराष्ट्राचं, कोणाला पक्ष कळायला तयार नाही, कोणची सेना कळायला तयार नाही, कोणचा गट कोणाचा कळायला तयार नाही, जे असलं घाणेरडं राजकारण झालेलं आहे, ह्यासाठी एक चांगलं राजकारण, एक चांगला पर्याय म्हणून मला वाटतं की देवदत्तजी मोरे साहेब मला निवडून द्यावं अशी माझी विनंती आहे.
अच्छा, होय. काय म्हणतात ते?
जरांगे पाटील.
होय, का बरं, काय कारण आहे?
हम्म. का
आता जरांगे पाटलांनी तो उमेदवार दिले नाहीत.
मग नाहीत ना दिलेलं आम्हाला त्यांनी. ते ज्यावेळेस अं, मोर्चे बिरचे होते, आंदोलन होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं ना आम्हाला काय करायचं काय नाही ते.
हं. सांगितलं का?
हो.
होय मामा,
कैलास पाटलाला करणार आम्ही बिनधास्त.
काय बी कोणाला करा पण मतदान करा वीस तारखेला. हा
बाण
बरं,
बाण.
आता
बाण सांगितलं, बाण
कैलास पाटील.
काय म्हणले?
बाणाला मी करणार.
त्यांचं त्यांचं आपलं
त्यांचं त्यांचं वैयक्तिक मत आहे. होय मामा, निवडणूक लागलेली आहे आता, वीस तारखेला मतदान आहे, माहित आहे का?
होय हो.
माहित आहे? कसं आहे वातावरण मग?
वातावरण आता
या खंडो.
सध्याला बरं आहे.
हा. हा?
बाणाच्या दिशेने सध्याला चालू आहे सध्याला सगळं.
बरं, काय कारण आहे बरं?
कारण मग सुविधा बी थोड्या बऱ्या दिल्यात हे ह्या पाच वर्ष चार वर्षात, चार पाच वर्षात.
हम्म.
त्याच्यामुळं
ठाकरे सरकारने सोय केली नाही काय?
ठाकरे सरकारनं बी केली जी सोय त्यांच्या काळात केली त्यांनी, ह्यांच्या काळात थोडं अधिक झालंय सोय.
हम्म. हम्म. त्यांच्याकडे जास्त झालं. होय, काय तरुण मंडळी काय म्हणता? लागली तोंड फिरवा तिकडं. ए अरे इकडे मी माग, तुम्ही पुढं, असा कसा वेळ लागल? अरे अहो, काय झालं सांगा की. कसं हो मामा, का बरं पळाले ती लोक? बरं जाऊ द्या, इकडे इकडे ऐका. अहो थोडं बोला हो.
आणखी सांग, लाडक्या बहिणीला मतदान करणार म्हणून लाडक्या बहिणीवाल्याला.
हा बाकी होय मामा, कुणकडे जायचं आता?
लाडक्या बहिणीवाल्याला.
इकडे जायचं का? तुमच्या मनावर कुठं बी काय त्याला. होय, कसं कसं आहे वातावरण आता? निवडणूक लागलेली आहे, कसं आहे हवा कोणाची आहे?
बीजेपीचे.
काय कारण आहे?
कारण म्हणजे ही यांनी चांगले काम केलेलं आहे यांनी.
हम्म.
आज अडीच वर्ष आहेत, पण अडीच वर्षात चांगलं काम केलं आहे.
बर, होय.
काय पूर्ण आता निवडणूक लागलेली आहे.
बोललो की आताच जरांगे पाटील.
हा बोला, काय म्हणता?
जरांगे पाटील, कैलास पाटील.
हा हा
आमचं शेतकऱ्याचं म्हणणं फक्त डीपी जळाली की.
ते कुठे गेले ते मला बोलवले मला इकडे या. हा बोला, कसं कसं आहे?
कसं आहे, सध्या हवा आहे ते अजित पिंगळीची आहे.
बर.
कैलास पाटील आणि ओमराजे फक्त यांना कटणीची दुकानं, ह्यांचा विकास, कटणीच्या दुकानाचे उद्घाटन करणे, चहाच्या हॉटेलचे उद्घाटन करणे, टक्केवारी घेणे गुत्तेदाराकडून, अशा यांच्या काम, ह्यांचा विकासही आहे की फक्त स्वतःचा विकास, ह्यांचा कसलाही की बाबा आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याचा काही विकास व्हावा ह्यांचं काहीच धोरण नाही.
हम्म. हम्म.
तसं की कळंब तालुक्यासाठी बाबा काहीच नाही, म्हणजे की त्यांचा विकास काहीच नाही, फक्त हे उद्घाटन करणे हे यांचा विकास आहे. त्यासाठी ह्या वेळेस अजित पिंगळे.
झालं? हो होय मामा.
हा, अजित पिंगळे.
बर.
केंद्रात भाजप सरकार आहे, राज्यात बी तीच सरकार आलं पाहिजे तर शेतकरी, लाडक्या बहिणी योजना हे सगळे जिवंत राहणार आहेत.
हम्म.
हा.
हम्म.
अजित पिंगळे ही गेल्या वेळेस बी अ, अपक्ष लढले, त्यांची काही निष्ठा नाही, कारण की बीजेपी आतापर्यंत पाच वर्ष बीजेपीचे होते, अजून बीजेपीचा राजीनामा त्यांनी दिलेला
हम्म.
ओमराजे ओमराजे पण
नाही. नाही मी
हा थांबा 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 आता.
ओमराजे पण ओमराजे पण काँग्रेसमध्ये होते,
हा हा थांबा आता, आता बोलू
आणि
काँग्रेसमध्ये होते, नंतर काँग्रेसमधून
की.
कैलासदादाचं डोर टू डोर प्रत्येक काम झालेलं आहे, त्याच्यामुळं त्यावेळेस जनता कैलासदादाच्या मशाली चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करणार.
झालेले आहेत ते, काँग्रेसमधून झालेले आहेत ओमराजे पण. हो,
कसं करायचं आता? इकडे या, बोला.
आमने सामने. हा,
शंभर टक्के शंभर टक्के की अं, अजित पिंगळे ही सीट लागणार म्हणजे लागणार आहे आणि लाखो लाखो मताला लागणार आहे.
काय म्हणले? लागणार आहे म्हणले सर.
अजित पिंगळीचं काही कामच नाही, त्याच्यामुळं कैलासदादाच्या हर एक गावाने निधी आहेत, तो वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाच्या.
हो ना, निधी आहेत, कैलास कैलास पाटलाचे निधी आहेत, पण टक्केवारीवर निधी आहेत ते,
कैलास पाटलाला फोन केला की डीपी पोच होते,
हे काय म्हणाले?
टक्केवारीवर निधी आहेत, टक्केवारीवर निधी आहेत, पण टक्केवारीवर आहेत ते निधी,
डीपी पोच होते आम्हाला.
या इकडे, उद्या गोंधळ एकदा या
टिक
टक्केवारीवर आहेत ते.
हा.
शेतकऱ्याचा भाव सोयाबीनसाठी एकही सत्ताधारी सत्ताधारी एकही बोल नाही.
गोंधळ म्हणजे काय मारामारी करायचं नाही, फक्त बोलायचं. हा हम्म.
काय चार हजार सोयाबीनचा भाव होता तेव्हा तेलाचा डबा कितला होता? एकोणीसशे.
महाविकास आघाडीचं सरकार आलं तरी पाच हजार सुद्धा भाव राहणार नाही, जे हाय तीच चालणार आहे.
हम्म.
जसं तुम्हाला हजरी किती होती पहिले दोनशे रुपये, आता किती पाचशे रुपये. मग तसंच काय झालेलं आहे, फक्त हिकडला डबा उचलून हिकडं ठेवलेला आहे. भाव वाढ झाली ना, तसं हजरी बी वाढली ना. तुमचं पेट्रोल डिझेल वाढलं माता, ट्रॅक्टरचे भाव बी वाढले. हा शेतीमालाला पहिलं काँग्रेसच्या काळात किती होता, ती तीन हजार अठ्ठावीसशे, आता किती आहे सत्तेचाळीसशे आहे, चव्वेचाळीसशे आहेच की भाव.
या इकडे मामा,
शासनानं शासनानं पाच रुपये अनुदान दिलं दुधाला, एकही शेतकऱ्याला भेटलंय दाखवा.
या की इकडे मनसे. हे काय म्हणाले ते दोघ जण?
कुणाला भेटलंय का पाच रुपये अनुदान शेतकऱ्यांना?
हे काय म्हणाले दोघ जण?
पाच रुपये अनुदान ही शेतकऱ्याला दुधाचं
हे
थांबा.
शासनानं जाहीर केलंय.
त्यांचं होऊ द्या, होऊ द्या, ह्या दोघांचा विषय सोडून द्या.
हा का बरं कुठं सोडायचा?
अख्ख्या गावाला विचारा, पाच रुपये अनुदान भेटलंय का?
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेला कळायला पाहिजे की राजसाहेबांकडे जे आहे ते विकासात्मक दृष्टिकोन आहे साहेबांकडं. साहेबांकडं महाराष्ट्राचं विजन आहे. जे घाणेरडं राजकारण चाललेलं आहे सगळं तुम्ही बघताय, पळवा पळवी किंवा समजा इथले इथले
काय म्हणले? थांबा थांबा.
निकाल पाटला सरकार गेलं केंद्रातलं, काय गेलं सरकार?
हा इकडे या.
आणि लाडकी बहीण यांनी का काढली?
हम्म.
इलेक्शन तोंडावर काढली, लोक मतदान टाकते म्हणून. पण लोकांना कळायला, अडाणी बाहेर कळायले.
हो ना, मग ठाकरे साहेब ठाकरे साहेब म्हणतात ना, ठाकरे साहेब म्हणतात आम्ही तीन हजार
लाडकी बहीण योजना काढली आ, आणि आता लाडकी बहीण योजना म्हणत्या.
इलेक्शन संपलं की लाडकी बहीण तुम्ही लाडकी बहीण बंद करून शेतकऱ्याला पैसे द्या ना.
लाडक्या बहिणीसाठी ठाकरे साहेब म्हणतात की मी तीन हजार रुपये देतो, आम्ही निवडून आले
लोकसभेला निबर हबडा बसला तेव्हा ह्यांना लाडकी बहीण आठवली, कारण की खुर्ची धोक्यात आली, त्याच्यामुळे लाडकी बहीण आणली.
मग राज ठाकरे बोलतात ना, राज ठाकरे बोलतात तर निवडून द्या, आम्ही
सोयाबीनचा भाव सत्तेचाळीसशे होता तेव्हा तेलाचा डबा सोळाशे सत्तर ला होता. आता सोयाबीनचा भाव चव्वेचाळीसशे आहे, तेलाचा डबा बावीसशे रुपये. मग ही सत्तेदारी कुठं आहे?
बोला.
आता कसं आहे,
तेलाचा विषय बोला.
इकडे चेहरा इकडे दाखवा, हे यांचा चेहरा इकडे बघा. हा, चला हा असं स्पष्ट बोला. हा
दोन रुपये अनुदान, पाच रुपये दुधाचं अनुदान फिक्स केलंय.
हा. थांबा.
ते कुठल्या गावात कुठल्या शेतकऱ्याला भेटलंय मराठवाड्यात?
बोला. सूचना गेले का?
स- अं, सध्या कसं आहे माहिती आहे का, अनुदान अनुदान तुम्ही शेतकऱ्याने एक पुढे होऊन करा ना, पुढे या तुम्ही शेतकरी, बंद करा दूध दूध उत्पादन बंद
पुढं? घरात आहेत का बाहेर रस्त्यावर आहेत?
नगर ऐका,
रस्त्यावर दूध वाहून टाकले शेतकऱ्यांनी, बाहेरच आहेत शेतकरी.
तीच मला मुद्दा बोलायचा आहे. मराठवा मराठवाड्यातल्या ऐका, हा ऐका, मी ती सांगलोय, मराठवाड्या एका तरी मराठवाड्यातल्या एका तरी शेतकऱ्यानं मला रस्त्यावर आंदोलन केलं दाखवा. त्या नगरमध्ये अख्खच्या अख्खं टँकर ओतून दिले, मराठवाड्याच्या एका माणसानं दिलंय का? एक कब्बर दूध ओतून दिले का? सगळेजण सोबत राहून करायचं असतंय. एक जणांना तरी कब्बर दूध ओतून दिले का? आणि कुठं मराठवाड्यात मला सांगा कुठं तरी ही रस्त्यावर दूध ओतलेलं मला एक बी ठिकाण दाखवा, दाखवा, कुठेच नाही.
दाखवा, सांगा त्यांना.
नाही, बरोबर आहे ते म्हणतात ते बरोबर आहे.
मग आता कसं करायचं?
सगळे सोबत राहायचं.
बरोबर आहे ना, सगळ्या शेतकऱ्यांनी एक व्हावं लागेल त्यासाठी. कुठलंही सरकार असू द्या, त्या सरकारला पण
फक्त बाप्पा पिंगळेच आहेत.
शेतकरी कवा एक होईल
आणि
आणि कळंबच्या
हो साहेब. शेतकरी कवा एक होईल? ज्यावेळेस मालाला भाव मिळेल त्यावेळेस शेतकरी एक होईल.
मालाला भाव काय?
मालाला भाव भेटण्यासाठी एक व्हावं लागेल, पण आपली एकी कधीच होत नाही शेतकऱ्याची. सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
काय
बोला.
केंद्रातलं सरकार गेल्यामुळे ह्यांचे पाय घसरले म्हणून लाडकी बाई लाडका भाऊ चार आठ दिवस आहे.
हा लाडकी आता मी त्याच्यावर सांगतो, हा.
पुन्हा संपलं.
हा, ही योजना आता का आठवल्या तर काँग्रेसचा आता म- म- वचननामा आलाय, ह्यांनी एकवीसशे रुपये केलं ना एकनाथ शिंदे तर लगे काँग्रेस तीन हजार रुपये देतो मी. ही कुठून आता ही आणि ही हीच बंदी करायला ते आता तीन हजार रुपये ही द्यायला लागले, ती कशा जीवावर द्यायला लागले?
कशाच द्यायले तर हे सगळं चुकीचं आहे बघा.
चुकीचं आहे?
एक नंबर लाडकी बहीण योजना
लाडकी
बहिणी
चालू आहे. लाडकी बहीण योजना सक्सेस झाली.
ए, थांबा, तुम्ही जाऊ नका. ए, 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 फोटो चालू आहे.
लोकसभेचं इलेक्शन आल्यावर पुन्हा ह्यांनी लाडकी बहीण कशी आठवली?
आता निवडून कुणी काही ना, पण एकनाथ शिंदे हे सक्षम आणि
पहिल्यांदा पहिल्यांदाच ही झालंय, सोयाबीनला वीस टक्के वाढवायची गरज नव्हती. ज्यावेळेस सत्तेचाळीसशे भाव होता त्यावेळेस सोयाबीनचा डबा सोळाशे रुपयाला होता, आता चव्वेचाळीसशे आहे. त्यांनी वीस टक्के कुणी लावला? राज्य शासनानं, की राज्य शासनानं वीस टक्के तेलावर कर लावला म्हणून त्यांनी तेल कमी केलं. सोयाबीनचा भाव किती आहे आता? सोयाबीनचा भाव कमी आहे, तेलाचा भाव कुठं आहे? ब- बावीसशे रुपये याला डबा आहे, बावीसशे रुपयाला डबा आहे आणि सोयाबीनचा भाव आहे.
जेव्हा शेतकऱ्याकडे सोयाबीन नसते तेव्हा दहा हजार भाव असतंय, जेव्हा असतंय तेव्हा तेवीसशे प- पस्तीसशे भाव असतंय. असं का? मग सरकार बी तुमचंच आहे ना, गेल्या वेळी बी तुमचंच होतं केंद्रात आणि आता बी तुमचंच आहे.
कसं करायचं आता?
बीजेपीचं सरकार.
पुढे.
मग शेतकऱ्याकडे सोयाबीन जेव्हा असतंय
शासनानं शासनानं
हा, बोला.
डीपीचं काम सगळ्यात जास्त इथं केलंय तर कैलास पाटलानं केलेलं आहे.
हर एक गावात
बस, दुसरं काहीच
तुम्ही तर म्हणला काय इकडे या. इकडे या, इकडे या.
त्यांनी म्हणले की उद्घाटन फक्त अं, कशाचे कडणीच्या दुकानाचे असे उद्घाटन करीत हिंडते, ती त्यांचे काम आहेत, पण ती बी काहीतरी करायला म्हणूनच करीत असतील ना.
उद्घाटन.
काम आहे त्यांचं करणं. पाच वर्ष आमदार तेच होते ना, काम आहे की त्यांचं करणं.
कसं आहे काम?
पाच वर्ष आमदार कोण होतं? कैलास पाटील. मग केलं म्हणजे उपकार केले का आमच्यावर?
उपकार नाही, गेलेले गेलेले आमदार आलेत का इथं?
करावंच लागते. हा हा उपकार केले का?
डोर टू डोर प्रचार आहे कैलास दादाचा आणि हर एक सर्वसामान्य जे माणूस आहे त्यांच्यापर्यंत कैलास
आमदार आहे की काम आहे त्याचं. कोण म्हणते का दोन?
आज पाच आज आज पाच वर्ष झाले, आज आमच्या गावामध्ये खासदार ना आलेला नाही, अगर आमदार आलेला नाही.
दादा पोहोचलेले आहेत. त्यांचे निधी तर पोहोचले ना.
त्यांचं त्यांचं फक्त विलक्षण
इकडे या.
विलक्षण मराठी कसं ते
पुरतं येतात का ते?
आज
हा विलक्षण पुरतं येतात का फक्त ते?
इथं यायची गरज सुद्धा नाही, कारण फोनवर काम होते.
त्यांचे निधी पोहोचले, त्यांच्या जी सुविधा आहेत, आज तुम्ही साधा मिस कॉल द्या, लगेच माघारी फोन आहे.
आलं म्हणजे काम नाही असं काही. हो,
सर्वसामान्याची कामं काय असतात?
माझी तीन कामं केली, काहीच पटलं नाही.
काय केलंय?
माझं अनुदान बावीस दिलं, अनुदान दिलं, विमा दिला, नुसतं फोनवर.
झालं
ठीक आहे, बरं ठीक आहे.
इथं यावं, इथं आलं.
तुमच्याकडे तुमच्याकडे मोबाईल आहे म्हणून जे गोरगरीब आहेत, गोर गोरगरीब आहेत जे की बाबा त्यांना फोन करू शकत नाहीत, त्यांचं काय?
आणि एक कळंब तालुक्यातलं एकही गाव नाही की जिथं कैलास दादाचा निधी पोहोचलेला नाही. ह्या वडगावमध्ये पंचवीस तीस लाखाचा निधी आहे, निपाणीमध्ये निधी आहे.
त्यांनी फोन करायचा, गावात आल्यानंतरच भेटू शकतील ना ती. त्यांच्या ज्याच्याकडे
पिंगळे साहेबांनी गावासाठी डीपीया किती दिल्या?
अहो, त्याला माहितच नाही गाव कुठं आहे ते.
लाईट
त्या-
बघायला आम्ही पिंगळे साहेब कसला आहे तेच बघायला नाही.
शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी काय दिलंय?
ऐका, पिंगळे साहेब फक्त आता उभारले
त्याला काय करायचंय?
पिंगळे सत्तेवर नाही, नवीन उमेदवार उभा आहे.
सत्ताच येत नाही.
उद्या सत्य सत्तेवर निवडून आल्यावर
त्यांच्या हातात त्यांच्या हातात काय आहे का देण्यासारखं? आता तुम्ही निवडून द्या आणि पुन्हा त्याला मागा की आता सध्या कोण आमदार कैलास
हा? निवडून यायच्या अगोदर कसं येईल पिंगळे?
झालं का?
असं कसं?
कस कसं आहे बोला आता, काय म्हणाले?
शंभर टक्के आम्ही गुलालाची तयारी केलेली आहे. अजित पिंगळेचा गुलाल शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के,
ए, काय म्हणाले ते?
गुलालाचे पोते घराचा ठो बाहेर काढू नका. तेवीस तारखेला कैलास दादाचा गुलाल शंभर टक्के इथं चौकात येऊन उताळा संपला.
काय म्हणाले ते?
शंभर टक्के. तुम्ही बघा, तुम्ही शंभर टक्के पोते कसं आहे, आम्ही आम्ही पोते
कुठे आहेत पोते?
घरातच ठेवणार.
ठेवलेले आहे.
तेवीस तारखेला फक्त कैलास
सत्यवाला किती सत्य बोलतय. पोते कुठं आहेत?
फक्त पोते
दादाचाच गुलाल उडणार.
चला बघू पोते कुठं आहेत.
पोते उदा पोते फक्त आता गुलाल उधळायचं राहिलाय फक्त.
कुठे आहेत ते? कुठे आहेत पोते?
पोते आम्ही सगळं नियोजन लावलेलं आहे,
कुठं
आपले
त्याचं नियोजन लावलेलं आहे आम्ही.
ऐका, पोतेचे सील सुद्धा तोडणार नाहीत.
हा.
खा खासदार ओमराजे साहेब जेवढ्या मताधिक्यानं आले तेवढ्याच मताधिक्यानं कैलास पाटील निवडून येणार आणि तेवीस तारखेला तुम्हाला बघायला भेटणार.
आणि येणार आहे.
कसं आहे, अजितदादाचे गुलालाचे पोते आमच्याकडे आले, गुलालाचे आले, तर तसं आमच्याकडे पैशाचे नाही झालेले.
बोलायला तेच मला.
पैशाचे म्हणले का तुम्ही? म्हणला का पैसे?
हा, काय विषय?
त्यांनी पैसे जावे म्हणजे पॅकेज आलं, पॅकेज आलं त्यांना.
गुलालाचे पोते घरात. शेवटी कसं असतंय, जन जन जनमताचा अधिकार आहे.
अर्ध सोडून काय चालला राव वडू.
कुणी बी येऊ द्या. ऐका ना, पदरचा गुलाल उधळून.
नाही नाही, पैशाचा विषय पॅकेजचा काढला होता का?
नाही नाही, ऐका ऐका की
स्वतः म्हणले.
हा, कस कसं आहे?
अहो पैशाचे खोके हे आपल्या कैलास पाटलाकडे नाही तर शिंदे गटाकडून आलेले ते तिकडे आहेत, आपल्याकडे नाही तर
अजित पिंगळे साहेब अजित
ऐका की
विकासाचे काम आहेत आपल्याकडे.
पिंगळे अजित पिंगळे साहेब हे तळागाळातले आणि लहानपणापासून लहानपणापासून त्यांनी सेना सेनेचं काम केलेलं आहे.
कसं आहे माहिती आहे का? शेवटी
तळागाळातून वळलेले आहेत.
एकच बोला, एकच एकच बोला.
त्यांना माहिती आहे की आम त्यांना माहित आहे गोरगरिबाच्या गोरगरिबाच्या कामापासून.
शेवटी शेवटी जन
मामाला म्हणून पुढे
आमचे पूर्ण गाव गद्दाराच्या मागे जाणार नाही विषय.
एकनिष्ठ सेनेचे माणसं आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. जे गद्दार आहे, गद्दार कोण आहे ते अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
आमदार कुणी काही येऊ ना, गद्दार
कुणाला राग येते समजेलीच माहित आहे.
तिकिटापायी तिकिटापायी बायकोना नवऱ्याला सोडायचं,
बापाला बाप म्हणते, बाळ ठाकरेचा बाप आमचा आहे म्हणते ती बाडी. त्यांच्या आईला बापाला बाप म्हणते आणि गद्दार झाली.
ना ना तिकिटापायी तुम्ही बीजेपी ह्याच्यामध्ये येता हो, शिंदे गटात
महायुतीचाच उमेदवार आहे ना ते. महायुतीचा.
आणि तिकिटापायी तुम्ही नवऱ्याला बायको नवरा बायको नवऱ्याला सोडते, दुसऱ्या पक्षात जाते.
शेवटी मतदान कसं आहे, ज्या ज्या मनात ठरलेलं असते त्याला करणार आहे इथं.
ही निष्ठावंत आहेत का? ही निष्ठावंत आहेत का? ना ना ही निष्ठावंत आहेत का?
ते करणारच आहे तो, पण गद्दार आहे ते गद्दार.
टक्के कैलास पाटील लागणार आहे. तेवीस तारखेला उदाळ उदाळा उदाळा जाणार आहे.
बरं, काहीतरी होईल. आता पण वीस तारखेला मतदान आहे. मतदान कोणाला बी करा, पण मतदानाचा हक्क बजावा. आम्ही जनजागृती व्हावी म्हणून हा विषय दाखवलेला आहे. आपसापसात भांडू नका, हा विषय इथं संपलेला आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, नातं नात्याच्या ठिकाणी ठेवा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात जाणार आहे मी आणि त्या मतदारसंघातील लोक काय म्हणतात, अनकट ग्राउंडचा रिपोर्ट मी तुम्हाला कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातल्या या गावामधून दाखवलेला आहे. वडगाव हे नाव आहे या गावचं, निपाणीजवळचं वडगाव, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळू थेट कळवू शकता. आणि आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक मी वेगळा विषय घेऊन तुमच्या भेटीला येणार आहे. आणि हां, हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्याच बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, वडगाव, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.